श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्रावण महिन्यात चुकूनही महादेवाला या वस्तू अर्पण करू नका, घरामध्ये दारिद्र्य येईल. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. भगवान शंकराच्या पूजेसाठी श्रावण महिना खूप खास मानला जातो. या महिन्यात जास्तीत जास्त महादेवाची पूजा करावी. असे मानले जाते की प्रत्येक सोमवारी भोलेनाथाच्या पूजेसोबत जलाभिषेक अवश्य करावा. यामुळे जीवनातील गरिबी नष्ट होते. याने सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्यांचा श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करताना चुकूनही वापर करू नये. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान शंकराला या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. श्रावण महिन्यात महादेवाला चुकूनही सिंदूर आणि रोळी अर्पण करू नये. धार्मिक मान्यतेनुसार भोलेनाथला केतकी आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. श्रावण महिन्यातील शिवपूजेत पांढऱ्या रंगाचा वापर अशुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाला हळद अर्पण करू नये. यासोबतच श्रावण महिन्यात शिवलिंगावर महिलांशी संबंधित कोणतीही वस्तू अर्पण करू नये. शृंगार सामग्री किंवा त्यातील कोणतेही प्रतीक भगवान शंकराला अर्पण करू नये. श्रावण महिन्यात महादेवाला तुळशीची पाने अर्पण करू नये. श्रावण महिन्यात भगवान शंकराला नारळ अर्पण करू नये, कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करा. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. शिवलिंगावर दूध, धी अर्पण केल्यानंतर स्वच्छ पाण्याने पाण्याचा अभिषेक करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात शिवलिंगावर साखर, केशर, देशी तूप, चंदन, मध आणि भांग इत्यादी अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. श्रावणात हे करू नका. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आदींचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात मटण आणि अल्कोहोलचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करावी.
श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास केल्यास भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.